नमस्कार मित्रांनो, मी Prashant Kadam आणि भटकंतीच्या आजच्या भागामध्ये आपणाला घेऊन आलो आहे एका अशा ठिकाणी, एका अशा अपरिचित ठिकाणी की ही एक लेणी आहेत आणि जी अपरिचित आहेत, फारशी कुठे त्यांची नोंद नाही आहे. तर ह्या लेणींचं नाव मी तुम्हाला त्या लेणीजवळ पोचल्यानंतरच दाखवेन. तर आता हे खोपोलीजवळ केळवली म्हणून एक गाव आहे आणि ह्या केळवली स्टेशनकडून हा एक रूट ह्या लेणीकडे येतो आणि ह्या लेणीच्या आता डोंगरावरती त्या लेणीच्या जवळपास दोनशे अडीचशे मीटरपर्यंत गाडी रस्ता आहे आणि आम्ही आता तिथपर्यंत पोचलो आहे. आता गाडी पार्क करून थोडं पायवाट आहे, त्या वाटेने आम्ही लेणीपर्यंत पोचू आणि लेणी कुठल्या आहेत ते सस्पेन्स तिथेच गेल्यानंतर खुलेल. बऱ्याच वर्षानंतर परत जॉईन झालेला प्रसाद रिकामे, ट्रेकला माझ्यासोबत पहिल्यांदाच येणारा तुषार चौधरी, पोळसाहेब, आमचे लाडके पोळसाहेब आणि गणेश फलके.
एवढं असं हे रिस्की नाही. दगड धोंडे आले की ओळख फार डाऊन आहे. इकडून राईट नाही, राईट नाही हो.
इकडून इकडून
इथून इथून
तिकडून कुठे जाणार? हा काय, हा तिकडून आपण तिकडे थोडी जायचंय.
नाही जायचं, असं वळून जायला ना, तिथं रिस्क आहे ना.
नाही नाही, इथून आहे ना, एक इथून थोडीशी वाट वाटते अशी.
अरे उन्हात किती पाणी हो.
ॲक्च्युली आधी आम्ही चुकीच्या वाटेने गेलो होतो, आम्ही ह्या टेकडीच्या वरच्या वाटेने गेलो होतो आणि त्यामुळे मॅपप्रमाणे आम्हाला लेणीचं लोकेशन तिथेच दाखवत होतं, पण लेणी नेमकी कुठे आहेत ते काहीच कळत नव्हतं. त्यामुळे परत थोडंसं अंदाज मारल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की कदाचित लेणी आम्ही ज्या टेकडीच्या वरती आहोत त्या लेणीच्या त्या टेकडीच्या पोटात असू शकतात, कारण मॅप आम्हाला तिकडचंच लोकेशन दाखवत आहे. सो थोडीशी चौकशी केल्यानंतर असं कळालं की लेणीसाठी आम्ही एक अंदाज मारला की लेणीसाठी परत खाली गावी गावात खाली जाऊन तिकडून समोरची जी वर येणारी जी पायवाट आहे त्या वाटेने वरती यावं असं प्लॅन करून आम्ही आता खाली गावात आलो आणि गावातून आता परत आम्ही थोडीशी चौकशी करून ह्या इकडे यायला सुरुवात केली आणि तिथेच अर्ध्या वाटेत आल्यानंतर जंगलाच्या रस्त्यामध्ये आम्हाला ह्या लेणीवरती येणारा एक आणखीन एक ग्रुप साप मिळाला. सो आता आम्ही त्या ग्रुपसोबतच लेणी चढायला सुरुवात केली आणि समोर आता लेणी दिसत आहेत आम्हाला ॲक्च्युली. तर एक पुढच्या सात आठ सात आठ मिनिटात आम्ही तिथे पोचू. समोर हा दिसतोय हा सोनगिरी किल्ला, कर्जतजवळचा सोनगिरी किल्ला, म्हणजे पळसदरीच्या वरती असलेला.
हा रस्ताच नाही, लक्षात घ्या. हे येतात आहे, काढा ना. ते अपचड्डी घातले त्यांना फक्त बघा.
हा ए घे गणी, त्यांना सांभाळ. साहेब बसून या तुम्ही. बस बस कर, कट कर.
इथे तर चालू शकत नाही पावसामध्ये, पावसामुळे चालू शकत नाही.
ही आहे लेणी क्रमांक एक. ही नैसर्गिक गुहा दिसते. ही लेणी म्हणजे एक ॲक्च्युली नैसर्गिक लेणी आहेत आणि ह्या नैसर्गिक लेणीमध्ये इथे इथे पाहू शकाल हा एक एक विवर आहे आणि इथंही हा नैसर्गिक आकार आहे आणि ह्या नैसर्गिक लेणीमध्ये हे इथं आतमध्ये लेणी कोरलेली आहेत. हा आहे भिक्खू कक्ष आणि हा आता इथे इथे जो हा स्तूप बनवला आहे हा हल्लीच एक M B C P R करून लेणी संवर्धक ग्रुप आहे. ह्या ग्रुपने हा इथे आता स्तूप बनवला आहे आणि ह्या लेणींकडे येणारा मार्गसुद्धा थोडासा सुकर होईल असा मार्ग बनवला इथे.
बोट ठेवता येतं ना. मी उलट हे करतोय बेटा.
पहिला द लिहू.
द आहे.
द
हा स आहे, त्याच्या अगोदर स घ्या.
स आहे ना?
हम्म.
स
एक सिपाही.
हा प, हा प ला उकार, पू झाला.
हम्म हम्म. पू पू
पहिला पहिला उकार पुसद.
पुसद हा बरोबर.
हम्म म्हणजे असा पुसद झाला.
पुसद बरोबर.
पुसद झाला.
आता हा आहे न आहे,
न बरोबर
न
बरोबर आहे.
न न
न नळाचा आहे. हा
पुसद न
पुसद न क क
क आहे.
क
क.
क.
न
पण हा क ल काना बिना काय नाही,
काय नाही काय नाही.
नाही आहे.
क आहे ना फक्त.
हो
क.
त्याला आहे काना अशी
कारण मी
तो
वरती.
मला जवळचा जरा दिसत नाही, लांबचा दिसतो.
हा त्र हे आहे आपला त्र वरती बघा. त्र आहे त्र हे आहे ना आपला भाषा.
वरती र- याला वरती हे आहे हा.
त्र हा त्र आपण ना त्र की
नाही नाही, उलटा प कोणता असतो?
त्र त्र आपलं हे काय बोलतात त्याला झ हा झ झ झ बरोबर झ झ
उलटा प वेगळा आहे. झ झ झ झ उलटा प म्हणजे झ. आयुष्यभर आई
परत परत क.
बरोबर बरोबर झ
हा.
बरोबर, झ
बरोबर आहे ना? झ
झ झ
पर्यंत आलोय,
वाचतोय ना, बरोबर आहे ना मी?
झ.
झ
बरोबर आहे. क
परत क,
पर्यंत आलोय.
नंतर क हा
परत क.
पुढे क क
क क क आहे.
अहो तेच आहे, मन टिबी गिरीना कोज कान पुसद, हेच आहे माझा
क घ्या,
अच्छा तेच आहे.
आका पाठांतर झालंय ते.
ओके
ते मी फोटोतच वाचलेलं तिकडे, नंतर मी अर्थ लावत होतो.
बरोबर बरोबर क नंतर न आहे.
घ्या मग आता रेडी.
हे इथे हे वाचलं ना मी,
क पर्यंत आलोय.
क क क.
हा न वाचला ना.
न न न
पुसदच्या माणसाने इथे दान केलेलं आहे.
हा न.
पुसद कुठे आलं?
सातारा.
हा.
न
नाही नाही नाही, पण पुसद तेव्हा ते गाव नव्हतंच, हे आत्ताच आहे.
न झाला न ते ग आहे वरती हे आहे पण त्या ग वर व हे
पुसद आहे ना का पुसद?
नाही, ती बॉर्डर आहे, बॉर्डर आहे
आहे.
कुठं?
ती.
हा पसद प नाही, पसद नाही इकडं. हा हे हे वाचतोय ना आपण
पुसद
हा हा
आता.
हा न न न झाला.
न इथपर्यंत
अहो र आहे, आडवी कुठे रेष आहे? नाही, आडवी रेष नाही.
काय आहे?
हे बघा, ही आहे ना, ही फ्रेम आहे.
न झाला इथप.
बीड खुर्दची ही लेणी बघून झाली आहेत आमची आणि हा मी माझा ब्लॉग इथला इथे संपवेन. माझं चॅनेल जर आपण सबस्क्राईब केला नसाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे पुढचे जे पण व्हिडिओज, नवनवीन व्हिडिओज असतील ते तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा. Thank you so much. ही समोर दिसत आहेत लेणी, तिथे आता झेंडा फडकतोय. आणि आम्ही मगाशी जे गेलो होतो ते चुकून ह्या वरच्या भागामध्ये गेलो होतो मॅपच्या मॅपने दाखवल्याप्रमाणे. आणि तिथून आम्ही खाली यायला वाट शोधत होतो, पण तिथे वाट सापडत नव्हती. त्यामुळे नंतर परत आम्ही गावात जाऊन खालून आता परत वरती गेलो, लेणी पाहिली आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो आहे.
आपण इकडून आलो होतो की इकडून?